अशी शक्यता नाकारता येत नाही. त्यावेळेस तुमची भूमिका काय?
नाही नाही, त्यांचा येण्याचा काय संबंध नाही, त्यांचा येण्याचा काय संबंध? त्यांनी आरक्षण देणं जबाबदारी त्यांची, कारण शासकीय नोंदी जर सापडून तुम्ही देत नसाल तर आता मात्र आम्हाला आता लढावं लागणार आहे. हे मला मी जास्त खचतो कुठं की माझ्या जर लक्षात हे असं भावनिक क्षण आला तर मात्र तिथं खचतो, नसता मी इतका कणकर आहे की मी सरकारलाच काय, मी कोणालाच घेत नाही मराठा आरक्षणाच्या विरोधात येणार. फक्त माणूस तुम्ही असो किंवा मी असो, शेवटी माणसाची माणुसकी ज्यावेळेस काळजात जिवंत होती त्यावेळेस नाही सहन होत. त्यामुळे ते बलिदान माझ्या लक्षात जर आले, ते उघडं कपाळ आपल्यामुळं झालं, ते आईच्या कंपाळी कुंकू नाही राहिलं आपल्यामुळं, ते ध्यानात आलं की मी थोडासा ही होतो, म्हणून मला रात्री असं लक्षात आलं की आपल्याला तिथं लावून बी जीवाची बाजी लावायची आणि इथून लावायची, आपण इथूनच आमरण उपोषण करून जाऊ. शेवटी सरकारच्या दारात मरण आलं तरी ते चांगलं, परंतु मी माझ्या मायबापाला सोडून 500-600 किलोमीटरवर जातोय, मी असो नसो तुमच्यात, मात्र आरक्षण घेतल्याशिवाय आंदोलन नाही थांबवायचं. आता
पण थांबवण्याचा प्रयत्न होईल असेही नाकारता येत नाही. अडवलं.
ते तसं करूच शकत नाही, कारण आम्ही सुद्धा तसं नियोजन आमचं सुद्धा आहे की कोणत्या बाजूनं मग आता मुंबईकडून येणारे कोण.